सकाळचे 6 वाजलेत आणि राजगडाच्या वरती आलोय आता, मेन सदरेवरती आलोय. तुम्हाला इथनं थोडा व्ह्यू दाखवतो सकाळच्या 6 वाजताचा, एवढा भारी झालाय.
मागतो मी पांडुरंगा फक्त एक दान, मिळे जाने मुक्ती ऐसे द्यावे मज ज्ञान, मिळे जाने मुक्ती ऐसे द्यावे मज ज्ञान.
आणि बालेकिल्ल्यावरती चाललोय, बालेकिल्ल्यावरनं जरा व्ह्यू बघूया.
हा ना, इकडे पण पाहिजे होतं फक्त.
ही आमची गँग.
नाही, मी काल परवाच बघितलं, कुठल्या तरी मोहिमेवाल्यांनीच नाही का ट्रेक केलं येत होतं.
बरोबर टाईमवरती सूर्यदेवतांनी दर्शन दिले आणि एवढं भारी वाटतंय सूर्य, तुम्हाला दाखव. राजगड कधी नाराज करत नाही तो, यामुळेच एवढा भारी भारी व्ह्यू येत नाही इथून. आता सध्या बालेकिल्ल्यावरती चाललोय, बालेकिल्ल्यावरनं अजून भारी भारी व्ह्यू दिसतील.
आता बालेकिल्ल्याच्या वरती आलोय आणि इथे एक तळ आहे, महादेवाचं मंदिर आहे. महादेवाच्या मंदिरात दर्शन घेऊन वरती जायचे. तिथे महाराजांचा वाडा आहे, म्हणजे वाड्याचे अवशेष आहेत. तिथे महाराज राहायचे राजगडावरती. तर ते आता आपण बघूया. तुम्हाला मी तळ दाखवतो, माझ्या मागे बघताय तळ, महादेवाचं मंदिर. महादेवाचं दर्शन घेतल्यानंतर त्याच्या उजव्या डाव्या बाजूनी थोडंसं पुढे गेल्यावरती लगेच इथं बाजारपेठेचे अवशेष आहेत. एवढी अशी ती बाजारपेठ आहे. आणि तो जो दिसतोय तो आहे किल्ले तोरणा, आपल्या ट्रेकचा एक मेन भाग. आणि इथं थोडं झूम करून दाखवतो. इथे सिंहगड पण दिसतो, हा जो दिसतोय सिंहगड आहे. आणि तिकडे मागे रायगड पण दिसतोय. हे बघ, रायगड क्लिअर दिसत नसेल तिथे रायगड. शेवटचा आमच्या ट्रेकचा टप्पा. बघा, हे महाराजांच्या राजवाड्याचे अवशेष. पाठीवर. ए भाई, हे आत्ता बघायला भेटते धुके. ए ढगांची चादर भाई, 2 मिनिटं दाखव. बापरे.
आमचे दोन मावळे वाळू गोळा करताना राजगडावरची. आता बालेकिल्ला बघून झालाय. ढगांची चादर खूप अनपेक्षित होतं, बघायला भेटली, एवढं भारी वाटतंय. आणि आता चाललंय संजीवनी माचीकडे. संजीवनी माचीकडून आम्हाला पुण्याला जायचा रस्ता आहे. तिथनं आता खाली उतरतो आता बालेकिल्ल्यावर. संजीवनी माची. संजीवनी माचीकडे जाताना एक आता रस्त्यात मध्ये सदर लागली आहे आणि सदर बघूया, पडलेल्या अवस्थेतच आहे, थोडेसे अवशेष दिसतात फक्त. अजून आपल्याला तिकडे पुढे जायचं आहे. चला, संजीवनी माचीकडे जाताना पहिला आपल्याला दरवाजा लागला आणि इथे मागे एक बुरुज आहे, टेळाणी बुरुज असं नाव दिलं त्याला. टेळाणीची जागा आहे. आणि इथनं संजीवनी माचीकडे जाण्याचा मार्ग. बुरुजाच्या इथे चोर दरवाजा सापडला.
चोर दरवाजाच्या इथून थोडंसं फक्त ते वरती बुरुजाच्या कडेकडेनेच हे दोन तळे सारखे. हा, कदाचित पलीकडच्या बाजूला पण एक आहे आणि हे मोठं आहे. त्याच्यात आता थोडं कमी पाणी, पावसाळ्यात भरेल पूर्ण. अजून एक छोटासा दिंडी दरवाजा. ही बघा, संजीवनी माची सगळं एकत्र करत. ही आपली संजीवनी माची, ही आहे आपली संजीवनी माची. त्याचे बुरुज आणि तटबंदी. तो तिकडे बालेकिल्ला. या वाटेने आता जायचंय आम्हाला तोरणावरती पद भ्रमंती करत. आता आमच्या ट्रेकचा दुसरा पार्ट चालू झालाय, राजगड ते तोरणा. आता लवकर पोचायचंय म्हणून पटपट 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 जातो आणि जिथे स्टॉप घेईल तिथून ब्लॉग्स चालू करतो परत. भेटूया. एवढं सुख आत्तापर्यंत कधीच नसेल भेटलं, तेवढं सुख आत्ता एक कचरे मामाचं घर भेटलंय आम्हाला फायनली. राजगड ते तोरणामध्ये फक्त हे एकच घर येतं, इथे तुम्ही थांबू शकता, पाणी वगैरे मिळेल, खायला मिळेल, सगळं मिळेल. फायनली एवढा कष्टानंतर कचरे मामाचं घर भेटलं.
हा जो आहे आता मागचा किल्ला तो तोरणा किल्ला आहे. आणि
व्हिडिओ मध्ये तरी
या इथे खाली गाव आहे एक, भट्टी गाव म्हणून. त्या गावात जाऊन रात्रीचा स्टे करायचा आहे. आता आम्ही सध्या वाट शोधतोय, इथून वाट दिसत नाहीये. मगाशी किती 5 पर्यंत आम्ही काहीतरी तोरणावरती आलो होतो आणि तिथे बसून जरा मॅगी वगैरे खाल्ली ती, आणि आता परत निघालोय खाली, उतरतोय तोरणा आणि जाऊ डायरेक्ट गावात. इथे बुदला माची आणि सध्या पाणी भरण्याचे काम चालू आहे. पाण्याचं टाकं भेटलं आणि पाणी पण स्वच्छ आणि थंडगार आहे एकदम. एकदम कठीण वाट आहे, कुठल्या वाटेने खाली जातोय काय माहित नाही. रस्ता भेटत भेटत चाललाय, सगळे पुढं पुढं चाललंय, घसरत घसरत. अंधार पडत आलाय पूर्ण आणि अजून काय गावापर्यंत पोचलो नाहीये. खाली लाईट दिसत आहेत, तिथंच गाव आहे. अजून अर्धा पाऊण तासात खाली पोचू.
पित्ताची गोळी पाहिलं.
पार्ले
तुला जेवण थोडं.